नमस्कार मित्रांनो, मी आहे आपल्या सर्वांचा मित्र हॅपी रायडर गजानन पाटील. आपल्या सर्वांमधील विराजित अंतरात्माला माझा सप्रेम नमस्कार. मित्रांनो, आज शनिवार आहे आणि आप आपण शनिवारच्या निमित्ताने शनी महाराजांचं दर्शन घेऊया. वाघोली, नालासोपारा पश्चिम, वसई येथे हे छान शनी मंदिर आहे. बघा, इथे वेगवेगळे बोर्ड लावलेले आहेत, माहितीप्रद आणि सूचना अगदी प्रॉपर आहेत. भरपूर मोठा एरिया यांनी व्यवस्थित कव्हरअप केलेला आहे. प्रॉपर शनी मंदिराचं इथे बांधणी उभारणी केलेली आहे. हे बघा, हे शनिदेवांचं मंदिर आहे. शनी महाराजांची जी शिळा आहे ती ओपन असते, म्हणजे त्याच्यावर छत नसतं, हे विशेष आहे. त्यामुळे हे गोल कठडा आहे आणि त्याच्यावर शनी महाराजांची शिळा विराजमान आहे. त्याच्यावर काळ्या रंगाचा कपडा ठेवलेला आहे. आणि मागच्या शनिवारी शनीअमावस्या असल्यामुळे येथे सर्व भक्त मंडळी जे जे आलेत त्यांनी अभिषेक केलेला आहे. तेलाचा अभिषेक, शनी महाराजांची शांती, विविध पूजा अर्चा इथे केलेल्या आहेत. त्यामुळे प्रसादाचा खच पडलेला आहे. बघा, भरपूर प्रसाद आहे आणि रुईचे पानंसुद्धा आहेत. म्हणजे शनी महाराजांना जे प्रिय आहे रुईच्या पालां पानांचा हार, झेंडूची फुलांची माळ, तेलाचा अभिषेक इथे छान झालेला आहे. आणि हे जे भक्त आहेत, हे सेवेकरी आहेत, हे पूर्ण आता जी परिसर आहे तो क्लीन करता आहेत. आपण शनी मंदिराच्या आतल्या भागात जाऊया. इथे यज्ञ पण काल झालेला आहे. आणि हे बघा, खूप छान सुंदर मनोरम शनी महाराजांचं आता दर्शन घेऊया. बघा, इतकं मस्त डेव्हलप केलेलं आहे ट्रस्टी मंडळींनी. समोर हिरवा कार्पेट आहे. हे बघा, हे मंदिराच्या मूर्तीच्या जवळ जाऊन आपण आता दर्शन घेऊया. नीलांजन समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छाया मार्तंड संभूतम तम नमामि शनैश्चरम. शनी महाराजांचं मनोभावे दर्शन घ्या. ज्या लोकांना साडेसाती असते त्यांनी अवश्य शनी महाराजांचं दर्शन घ्यावं. साडेसातीमध्ये त्याचा उत्तम फायदा होतो.
बघा, हे आपण शनी महाराजांचं मस्तपैकी चोही बाजूंनी दर्शन घेऊया. न्यायाची देवता, कठोर प्रशासक म्हणून शनी महाराजांची ख्याती आहे. शनी मंदिराचा आपण बाजूच्या परिसरात आता एक चक्कर मारूया. हे बघा, आपण बाहेरून असा एक प्रदक्षिणा घातलेली आहे शनिदेवांच्या मूर्तीला. सर्व परिसर अतिशय नीटनेटका आणि सुशोभित केलेला आहे. इथे सूचना विविध बोर्ड लावलेले आहेत. आपण पॉज करून बघा. शनी महाराज की जय हो. ही शनी महाराजांची छाळा शिळा, समोर मारुतीराया विराजमान आहेत. शनिदेवांचं मनोभावे दर्शन करून आता आपण बाजूला जाऊया. बाजूला इथे या ट्रस्टी मंडळींनी खूप छान गार्डन डेव्हलप केलेलं आहे, जेणेकरून भक्त मंडळी दर्शन घेतील, अभिषेक करतील आणि बालगोपालांना, तरुणांना खेळण्यासाठी, फिरण्यासाठी इथे छान एक मस्त गार्डन डेव्हलप केलेलं आहे. हे बघा, हा लाकडी जिना आहे. या लाकडी जिन्यातनं आपण वरती जाऊया. आता मी खूप सकाळी लवकर आलेलो आहे, त्यामुळे इथे बाकीचे मंडळी खूप कमी संख्येने उपलब्ध आहेत. काल रविवार असल्यामुळे संध्याकाळी रात्री खूप इथे प्रेक्षक मंडळी आली होती, विजिटर्स खूप आले होते. हे बघा, मस्तपैकी लाकडी इथे जिना आहे, पूर्णपणे लाकडी प्लॅटफॉर्म आहे आणि मस्त एक अँटिक याला लुक दिलेला आहे. सगळं लाकडी फर्निचर आहे, मस्त सुशोभित केलेलं आहे. एक वेगळं वास्तू आपणास बघायला मिळते. आपण आता इथे चक्कर मारूया मस्तपैकी. इथून आता ह्या लाकडी जिन्यातनं पाहूया. बघा, चारी बाजूने मी कॅमेरा फिरवलेला आहे. तुम्हाला नक्कीच आवडेल. आपण अवश्य इथे भेटीला या मित्रांनो. खूप छान एक विजिट करण्यासारखी जागा आहे. जिन्यातनं आता आपण खाली येऊया आणि इथल्या गार्डनचा, परिसराचा पण आनंद घेऊया. इतकं सुंदर कलाकृती, सिंपल आणि एक सोबर कलाकृती आपल्याला इथे बघायला मिळते. बघा, हे मुलांना खेळण्यासाठी झोपाळे आहेत, तरुणांना, आबालवृद्धांना बसण्यासाठी, चहा नाश्ता करण्यासाठी इथे मुबलक प्रमाणात जागा आहे. बेंच आहेत, बाकडे आहेत, झोपाळे आहेत. बघा, वृद्ध लोकांना, तरुणांना, लहान मुलांना खेळण्यासाठी इथे पाहिजे ती वस्तू उपलब्ध आहे.
खूप मजा वाटली मला ह्या गार्डनमध्ये फेरफटका मारून. सकाळची वेळ आहे, मस्त शांत शांत जागा आहे, थंड वातावरण आहे. आणि हे बघा, आपण गार्डनच्या सगळीकडनं एक व्ह्यू घेऊया, त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना खूपच मनोरंजक वाटेल, खूपच छान वाटेल. ही डेव्हलप त्यांनी ही जी जागा आहे त्यांची खाजगी मालमत्ता आहे आणि त्याच्यात त्यांनी शनी मंदिराचं पण स्थापना केलेली आहे. बाजूला गार्डन रेस्टॉरंट पण बनवलेलं आहे. त्याच्या बाजूला बाळूमामांचं स्थान पण आहे. आपण लवकरच तिथे पाहूच या. आता बघा, इथे जे रेस्टॉरंट आहे त्यांचं एक काउंटर आहे. आता खूप सकाळी मी सहा वाजताच आल्यामुळे काउंटर जे बंद आहे आणि काल संध्याकाळी म्हणजे रात्री खूप वेळेपर्यंत हा रेस्टॉरंट चालू होता, त्यामुळे आता थोडी सामसूम आहे, पण थोड्याच वेळात ते चालू होईल. एक वेगळ्या प्रकारची आपण इथे आज माहिती घेत आहोत. आणि हे सद्गुरू बाळूमामांचं मंदिर आहे. तिथे बघा, सद्गुरू बाळूमामांचे जे साज आहेत, फेटे, पगडी, त्यांची जी घोंगडी वगैरे, अगदी सर्व पारंपरिक विश वेशभूषा बाळूमामांची इथे यांनी मला दाखवलेली आहे. सद्गुरू बाळूमामांच्या नावानं चांग भलं, yelkotyelkotjaimalhar. श्री बाळूमामा shanimandir वाघोली, नालासोपारा पश्चिम, वसई पश्चिम. अशा प्रकारे मित्रांनो, हे आज आपण शनी मंदिराचं दर्शन घेतलेलं आहे. मित्रांनो, आजचा हा शनी मंदिराचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कृपया अवश्य कॉमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भगवान शनिदेवांच्या कृपेने आपले मंगल हो, कल्याण हो. शनिदेवांच्या चरणी हीच नम्र प्रार्थना.
नीलाञ्जन भासं raviputram यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्.
धन्यवाद.